सर्व प्रभू श्रीराम भक्तांना कळविण्यास आनंद होत आहे की येत्या 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्यामध्ये 500 वर्षाच्या संघर्षानंतर रामलल्लाच्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तत्पूर्वी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या येथून अभिमंत्रित केलेल्या मंगल अक्षतांचे वितरण आज 1 जानेवारी 2024 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये हे अक्षता वितरण अभियान हर घर अक्षता, हर घर भगवा, हर मंदिर में राम, हर मंदिर अयोध्या या उक्तीप्रमाणेच संपूर्ण भारतभर चालणार आहे. त्यासाठीच विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने हिंदुस्थानातील समस्त हिंदू बांधवांना व तसेच सर्व प्रभू श्रीराम भक्तांना सोलापूर- बजरंग दल जिल्हा सहसंयोजक रवी बोल्ली यांनी मंगल अक्षता वितरण अभियानात सम्मिलित होण्यासाठी जाहीर आवाहन केले आहे.
जय श्रीराम. मी रविकुमार राजय्या बोल्ली, अयोध्या जन्मभूमी प्रतिष्ठापना सोलापूर शहर सदस्य आहे आणि बजरंग दल जिल्हा सहसंयोजक म्हणून जबाबदारी आहे. आजपासून 1 जानेवारी ते 15 जानेवारी पूर्ण भारतामध्ये पवित्र असं काम सुरू होत आहे. अयोध्या जन्मभूमीतनं आलेले अक्षता आणि निमंत्रण पत्रिका आणि अयोध्या राम मंदिर फोटो हे घरोघरीचं अभियान RSS कार्यकर्ते आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन देणार आहेत. मी व माझं कुटुंब या 15 दिवस पूर्ण यात सहभाग होऊन घरोघरी आम्ही या पवित्र कामामध्ये सहभागी होणार आहे आणि घरोघरी जाऊन निमंत्रण पत्रिका, अक्षता आणि राम मंदिर फोटो देणार आहे. मी पूर्ण सोलापूरवासियांना आवाहन करतो, ज्यांना कोणा या पवित्र कामामध्ये काम करायचं आहे, हिंदुत्वादी संघटना राहू द्या, दुर्गादेवी मंडळ राहू द्या, गणपती मंडळ राहू द्या, यांनी RSS कार्यकर्ते व बजरंग दलाला संपर्क करावे आणि या पवित्र कामामध्ये सहभागी व्हावे. जय श्रीराम.